नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईममध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याकडे शिवसेनेची धुरा देण्यात येणार असल्याचं सांगण्यात येत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संपूर्ण शिवसेनेची धुरा राज ठाकरे यांच्याकडे द्यायची आणि या शिवसेनेत एकनाथ शिंदे यांनाही महत्त्वाचं पद द्यायचं अशा हालचाली सुरू आहेत. भाजप नेते अमित शहा यांची राज ठाकरे यांनी भेट घेतल्यानंतर या चर्चांना अधिकच उधाण आलं आहे. या चर्चांमधील तथ्यांबाबत मनसे किंवा भाजपाकडून कोणती प्रतिक्रिया आलेली नाही. मात्र शिंदे गटाने राज ठाकरे यांच्या नेतृत्वाला कडाडून विरोध केला आहे. शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी राज ठाकरे यांच्या नेतृत्वाला विरोध केला आहे. अजित पवार यांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी सुप्रिया सुळे यांना पाठिंबा दिला आहे. श्रीनिवास पवार यांच्या पत्नी शर्मिला पवार यांनी तर अख्खा इंदापूर पिंजून काढत सुप्रिया सुळे यांना निवडून आणण्याचं आवाहन केलं आहे. आधी अजित पवार यांच्या बंधूंनी गरळ ओकली, आता शर्मिला पवार गरळ ओकत आहेत. आपली जाऊ खासदार होणार असल्याचा त्रास त्यांना होत आहे, त्यांना द्वेष वाटत आहे. शर्मिलाताईंना विनंती आहे की त्यांनी बोलताना थोडं तारतम्य पाळावं, अन्यथा तुम्हाला तुमच्याच भाषेत उत्तर दिलं जाईल, असा इशाराच रुपाली ठोंबरे यांनी दिला आहे. शर्मिला पवार यांनी अजितदादांवर टीका केल्यानंतर अजितदादा गटाच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी शर्मिला पवार यांच्यावर हल्लाबोल केला आहे. शेजारी राहणाऱ्या व्यक्तीने घात केल्याचा प्रकार कल्याणजवळील अंबरनाथमध्ये घडला. पंचवीस लाखांच्या खंडणीसाठी शेजारी राहणाऱ्या व्यक्तीने चिमुरड्याची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ही घटना अंबरनाथ तालुक्यातील बदलापूर कर्जत मार्गावर असलेल्या गोरेगावात घडली. या प्रकरणी कुळगाव ग्रामीण पोलीस काही तासात आरोपींच्या मुसक्या आवळल्या. घराचं नव्यानं उभारणीचं काम सुरू असून घर बांधण्यासाठी पैशांची गरज असल्याने त्या दोन्ही आरोपींनी पंचवीस लाखांची खंडणी मागितली होती. पाकिस्तानच्या बलुचिस्तान प्रांतात सोमवारी रात्री तुर्बत आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट आणि नौदलाच्या एअरबेसवर दहशतवाद्यांनी हल्ला केला. मीडिया रिपोर्ट्सनुसार पाकिस्तानी सुरक्षा पथकांनी नौदलाच्या एअरबेसवरील हल्ला यशस्वी होऊ दिला नाही. त्यांनी चारही दहशतवाद्यांचा खात्मा केला. तुर्बत येथे पीएनएस सिद्दीकी हा पाकिस्तानी नौदलाचा दुसरा मोठा एअरबेस आहे. दहशतवाद्यांनी या एअरबेसवर थेट गोळीबार सुरू केला. अनेक स्फोटांचे आवाज ऐकू आले. प्रतिबंधित Balochistan Liberation Army Balochistan Liberation आर्मीच्या बी एल ए मस्जिद ब्रिगेडने तुर्बत नौदल एअरबेसवरील हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. मस्जिद ब्रिगेडने नेहमीच बलुचिस्तान प्रांतातील चीनी गुंतवणुकीचा विरोध देखील केला आहे.